काय नाही कायद्याचा पेक्षा मोठा कोणी नाही कायद्याचा सन्मान केला पाहिजे तारीख होती त्या तारखेसाठी माननीय न्यायालयाचा सन्मान आपण केला पाहिजे कायद्यापेक्षा मोठं कोणी नाही त्यामुळं तारखेसाठी आलो होतो बस एवढं नाही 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 आरोप काय नाही आहेत न्यायप्रविष्ट मॅटर आहे न्यायदेवता न्याय देईल फक्त आज एवढंच होतं तारीख होती मी हजर राहिलो कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही नाचण्याचं काही कारण नाही आलं पाहिजे म्हणून आलो आता आरोप अगोदरच कसं म्हणणार आहेत आपण मान्य न्यायालय बसलं न्याय देईल ठरवल त्यावेळेस बघा हे बघा न्यायप्रविष्ट मॅटर असल्याच्या नंतर आपण त्याच्यात बोलायचं नसतं असं त्यावेळेस ते काही सिद्धच नाही विनाकारणाचा आरोप करणार काय खरं असतो करणार हे बघा आता न्यायालय आहे म्हणून मी त्याविषयी बोलायन खोटं आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे आता एक मात्र खरं आहे कुंकड सापडत नाही म्हणून काय याच्यात सापडायचंही की काय सरकारला असंही काय असू शकतं पण न्यायदेवता न्याय करल तारीख होती आलो दादा आणि तुम्हाला टाळून जाऊ शकत नाही मी कधीच लय दिवसाच येते नाही नाही घटनाक्रम सांगायला तेरा चौदा वर्षाचा विषय तो आत्ता का आत्ता आलाय समोर आणि काही कारण नसताना पण ठीक आहे आता ते न्यायालय ते टिप्पणी करू नये कारण न्याय देवता न्यायाधी दे। दे। या एवढं मात्र फिक्स अहो जालने अहो साहेब जालन्याहून आलोय म्हणजे न्याय देवतेचा सन्मान केला पाहिजे कायद्याचा सन्मान केला पाहिजे म्हणून आलो तिथून आलो म्हणजे कायले मोठा थोडा झालोय मी कायद्यापेक्षा थोडा मोठा आहे ना ते ते पूर्वी पूर्वीच नाटकाच आहे विषय परंतु न्याय देवता आता न्याय करल तिथं त्यामुळं ते आता न्याय प्रविष्ट असल्याने त्याच्यात काय बोलू नये तारीख होती अगदी बरोबर पण ते आता तारीख होती मी आलोय त्याच्यावर आता मध्ये असल्यामुळं आता मला मी काहीच बोलत नाही न्याय मंदिर खरोखरच न्याय करेल त्याचा आतापर्यंत झाला नाही इथून कुठं पण नाही होणार त्यांना त्यांची बाजू दाखवायची फक्त समाजात जी नाराजीची लाट मराठ्यात पसरली आणि दलित बांधवात पण मुस्लिम बांधवात पण बारा जी लाट पसरली पस ती लाट थंड करायसाठी काहीतरी बहाना बांधवायचा म्हणून कुठंतरी जाहिराती द्यायचं पण हे कुठं नाही करण्यापेक्षा मराठ्यांचं हक्काचं आरक्षण आहे मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झाले देऊन टाका ना वीडमध्ये प्रचंड तुम्ही बघितले तुम्ही स्वतः आवाहन केलं तर आता थंड आहे परंतु दोन्ही समाजाला आव्हान आहे की आपण शांत राहा कारण आपल्याला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाहीये सांगितल्याबरोबर समाज आधी शांत होता आता पण दादा शांत आहे पण हे जातीवाद मान्य आपल्याला पण नाही म्हणून आपण हाय बावीस तेवीस दिवसापूर्वीच आपण आव्हान केलेलं आहे की शांत म्हणून आणि शंभर टक्के शांत राहतील त्यांच्या बाजूने सुद्धा आव्हान होणं खूप गरजेचं आहे करते की नाही काय मी आतापर्यंत बोललो नाही जातीविषयी एक शब्दही बोललो नाही प्रामाणिकपणानं तुमच्या समोर मी माझी बाजू हमेशा मांडलेली मी जातीला खालच्या ग्राउंड लेवलच्या कुठल्याही ओबीसी बांधवाला कधी दुखवलेला नाही दुखवणार सुद्धा नेते ही विरोध करते म्हणून त्यांना मी विरोध करतोय फक्त कारण नेता हा कोणाचाच नसतो त्यांना विरोध करतो परंतु आपल्याला गाव खेळत राहायचं ओबीसी बांधवाचं मराठा बांधवाचं आपलं रोजचं एक ताठी आपल्याला एकमेकात राहायला लागतंय यांचं ऐकून आपण दुई निर्माण होऊ द्यायची नाही म्हणून मी मोठ्या मनानं आव्हान केलं की आपण सगळ्यांनी शांत राहा आणि शांत आहेत फक्त आता त्यांच्याकडून हुआन आव्हान होणं खूप गरजेचं पण ते करत नाहीत बहुतेक त्यांना शांतता बिघडायची असेल चार तारखेला पाडा तर कुणी म्हणतं ते बी म्हणतात एकामेकाला पाडा मग जी काय होत असतो का तेही त्यांच्या विरोधी उमेदवाराला एकमेकाला म्हणतातच ना पाडा मग काय थोडा जाती देऊ मी बोललो नाही नाही मी बोललोच नाही मी नावच नाही सांगलं नाही नाही मी का निवडणुकीतच नाही रिझल्ट सांगतो मला तुम्हाला वाढायला लागले तुम्ही त्याच्यात ठिकाणी नाही नाही पूर्ण महाराष्ट्रातच मराठा एकतर्फे परंतु कोण निवडून येईन हे सांगायला मी निवडणुकीत नाही हे माझा समाज नाही मी नाव घेतलंच नाही ना, ना पर्सनल की याला पाडा तसं म्हणलं असतो तर मग आमची प्रतिष्ठा लागली असते जनतेला अधिकार आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य फक्त त्यांना एवढंच सांगितलंय पाडा पण मताची ताकद दिसली पाहिजे मग आता मी सांगितलं नाही यालाच पाडा आमची प्रतिष्ठा असण्याचे प्रश्न नाही तशी जर मस्ती असली समजा की आम्ही नाही सांगून म्हणायची मग मी बघू नाव घेऊन पाडू मग काय होत ते पालकत्व त्यांच्याकडे पालकमंत्री ते शांतता राहिली पाहिजे ही त्यांची जबाबदारी परंतु त्यांनी सांगितलंच पाहिजे ना त्यांनी सांगितलं पाहिजे की शांततेचा ते सांगत नाहीयेत पण वैयक्तिक टिप्पणी आपण केली नाही चार तारखेपासून म्हणजे चार जून पासून मराठा आरक्षणासाठी आमरवणूक असून सगळ्या स्वारीची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकची हा कायदा पारित होण्यासाठी ते जर सगळ्या स्वारीची अंमलबजावणी दिली नाही आणि मराठा आणि कुणबी एकच आहे हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र शंभर टक्के विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये उभा करणार सगळ्या जाती धर्माचे धन्यवाद